नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो. आई तुळजाभवानी मातेला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? चला तर मग जाणून घेऊया. तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी. धाराशिवमधील तुळजापूरमध्ये बसलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिराला लाखो भाविक भेट देत असतात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते. असं म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अशा या देवीबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? चला तर मग जाणून घेऊया. तुळजापूरच्या तुळजाभवानीचा इतिहास. आदिशक्तीच्या शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानीला महाराष्ट्रात अनेक भाविक मानतात. तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानले जाते. या देवीचं तेजस्वी रूप जेवढं भावतं तेवढाच तिथल्या प्रथाही निराळ्या आहेत. लक्ष्मीपूजनाला सगळीकडे पुरणाचं गोडाचं नैवेद्य दाखवला जातो, पण तुळजापुरात घरोघरी आणि अगदी मंदिरातही मांसाहाराचा नैवेद्य दाखविला जातो. महिषासुराचा वध कोणत्याही पुरुष देवतेपासून होणार नव्हता, म्हणून सर्व देवांनी मिळून शक्तीला आव्हान केलं आणि त्यातून तुळजाभवानी प्रकट झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो शरण आला. माझे गर्भहरण झाले आहे असं म्हणून शेवटची इच्छा त्याने प्रकट केली. माझा भोग मला चढवला जावा म्हणून दसऱ्याला देवीला नॉनव्हेजचं नैवेद्य करून तो नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो. पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. देवीला परत गोडाचा नैवेद्य असतोच, पण घरोघरी मांसाहारी नैवेद्य बनतो. नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्य स्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवी पाठवते. तिथे आल्यावर तो देवीनं त्याला का पाठवलं ते विसरला आणि देवीनं रागावून त्याला विचारलं, कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात? त्यावेळी देवीची त्यांनी क्षमा मागितली.
मग देवी तिथं विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्याजवळ राहिले. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा काळभैरवनाथाला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीला पण तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणाचा नैवेद्य होतो. एका मोठ्या केळीच्या खांबाला कापड गुंडाळून भव्य ज्योत पेटवली जाते. तिची देवीला प्रदक्षिणा असते, त्याला दिंडोळे असंही म्हणतात. काळभैरवनाथाच्या मंदिरातून दिंडोळे घेऊन ती देवीच्या सिंहासनाला स्पर्श करतात. मग प्रदक्षिणा घालून ती मंदिरामागच्या अहिल्यादेवी विहिरीत शांत केली जाते. या प्रदक्षिणेदरम्यान स्थानिक नागरिक आनंद व्यक्त करत फटाके फोडतात.